पेन्शनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी, पेन्शनमध्ये झाली इतक्या टक्क्यांची वाढ. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five ही देशातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा योजना आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालेल्या या योजनेत सध्या सहा कोटींहून अधिक भागधारक आहेत आणि अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारक या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु सध्याची पेन्शनची रक्कम अत्यंत कमी असल्याने पेन्शनधारक मोठ्या समस्येला सामोरे जात आहेत. मागण्या आणि आंदोलनाचे कारण. राष्ट्रीय संघर्ष समितीने केंद्र सरकारकडे एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. सध्या एक हजार रुपये असलेली किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढवण्याची त्यांची मागणी आहे. या संदर्भात संघर्ष समि समितीने केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांना एक पत्र लिहून आपल्या समस्या मांडल्या आहेत. वैद्यकीय सुविधांची मर्यादितता. पेन्शनधारकांच्या पत्रात नमूद करण्यात आले आहे की वैद्यकीय सुविधाही अत्यंत मर्यादित आहेत. याचा परिणाम म्हणून पेन्शनधारकांच्या मृत्यूचे प्रमाणही वाढत आहे. या परिस्थितीमुळे पेन्शनधारकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. योजनेची वैशिष्ट्ये. E P S ninety five योजनेत काही महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत. खातेदाराचा कार्यकालात मृत्यू झाल्यास त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला पेन्शन मिळते. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या जोडीदाराला मूळ पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम मिळते. मृत्यूनंतर दोन मुलांना मूळ पेन्शनच्या पंचवीस टक्के रक्कम मिळते. निधी गोषवारा. पेन्शन फंडामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम भविष्य निर्वाह निधीत जाते. नियोक्त्याच्या बारा टक्के वाट्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन योजनेत जमा केले जातात. आंदोलनाचा इशारा. संघर्ष समितीने स्पष्ट इशारा दिला आहे की पंधरा दिवसांच्या आत पेन्शनच्या रकमेत वाढ न झाल्यास देशव्यापी आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात रेल्वे आणि रस्ते वाहतूक बंद ठेवण्याचा तसेच सामूहिक उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. कर्मचारी पेन्शन योजना ही देशातील कामगारांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा जाल आहे. परंतु सध्याची परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून पेन्शनधारकांच्या मागण्या न्याय्य आहेत. केंद्र सरकारने सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि पेन्शनधारकांच्या हक्कांचे संरक्षण करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.